नमस्कार, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे गेल्या दहा वर्षापासून वधूवर सूचक केंद्र चालवत आहे. आमची पार्थ मराठा डॉट कॉम नावानं वेबसाईट आहे. पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र नावाना व्हॉट्सअप ग्रुप आहे. तसेच आता आपण पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या नावाना यूट्यूब चॅनल पण चालू केलेला आहे. गेल्या तीन महिन्यापासून आपण यूट्यूब चॅनल चालू केलं. सगळ्यांचं मला चांगलं सहकार्य लाभलं. आतापर्यंत नऊ दहा हजार सबस्क्रायबर झाले. लांब लांबून यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, जळगाव, खानदेश सगळ्या भागातील मुलामुलींची प्रोफाईल येऊ लागली. तसेच आता इकडं सांगली, सातारा, कोल्हापूर सगळ्या भागातले मुलामुलींचे कॉल येऊ लागले. आणि आपला एक आपलं ध्येय आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात कानाकोपऱ्यामध्ये आपलं नाव गेलं पाहिजे आणि त्यासाठी मी सातत्यानं प्रयत्नशील आहे. तर आज एक रावेर तालुक्यातील डॉक्टर मुलगी आहे, एम बी बी एस, आणि ती सध्या जॉब करते. गव्हर्मेंट जॉब आहे, क्लास वनची तिची पोस्ट आहे आणि त्र्याण्णवचा तिचा जन्म आहे. आई वडील सुशिक्षित आहे. मुलीची उंची पाच फूट पाच इंच आहे. दिसायला मुलगी गोरीपान सुंदर अशी आहे. तर अशा अवस्थेमध्ये त्यांना अपेक्षा आहे तर ती एम बी बी एस असल्यामुळं साहजिक M B B S M D असावा. जर M B B S M D नसेल तर कमीत कमी एम बी बी एस असेल तरीही चालेल. एम बी बी एसही नसेल आणि जर तो सेटल असेल, B A M S M D मुलगा जरी असेल पण तो आर्थिक वेल सेटल असावा, त्याचं स्वतःचं हॉस्पिटल असावं, वडील वडील त्याचे डॉक्टर असेल तर उत्तम. अशा प्रकारे डॉक्टर क्षेत्रातला त्यांना मुलगा पाहिजे. जर डॉक्टरही नसेल अनुरूप तर त्यांना क्लास वन क्लास टू अधिकारी पण मुलगा चालतो. तसेच पुण्यासारख्या ठिकाणी चांगल्या पॅकेजवर स्वतःचा फ्लॅट असलेला इंजिनियर मुलगा असेल तोही चालतो. मग लक्षात ठेवा, एम बी बी एस मुलगी ज्यांना पाहिजे त्या डॉक्टर मुलांनी संपर्क करावा किंवा क्लास वन क्लास टू अधिकारी असेल ज्यांना एम बी बी एस मुलगी चालते त्यांनी संपर्क करावा. I T क्षेत्राला जो इंजिनियर मुलगा असेल त्यांनी पण संपर्क करावा. आमचा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. आमचे office Shangrila complex, Samarth Nagar, Kartik hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत ऑफिस चालू असते. ऑफिसमध्ये मी रावसाहेब सोनवणे, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक, तसेच आमचे मित्र ज्ञानेश्वर पाथरीकर, त्यांचा चेहरा दाखवू दे. हा, हे ज्ञानेश्वर पाथरीकर हे पण ऑफिसमध्ये असतात. तसेच किशोर बोरसे, तुझाही चेहरा येऊ दे त्याच्यात, सेल्फी घे. हा आला. आम्ही तिघं इथं तीन वाजतो. किशोर बोरसे सर हे सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत ऑफिसमध्ये बसून फायली बघणं, अनुरूप जोडदार देण्याचा प्रयत्न ते करतात. वेबसाईट आहे, वेबसाईटवर माहिती भरून त्यांच्याबद्दल एखाद्या आय डीची प्रोफाईल तुम्हाला पाहिजे तर ती माहिती बोरसे सरच देतात. आणि ज्ञानेश्वर पाथरीकर हे मुलाच्या मुलीच्या घरी जातात, चहा पोहे खातात आणि अनुरूप जोडीदार देतात. त्यांच्या सोबतीला त्यांच्यानंतर मी पण तेच काम करतो. मुला मुलीच्या घरी जातो, घरदार बघतो, फॅमिली बघतो, ही फॅमिली कोणत्या फॅमिलीला मॅच होईल, आर्थिक परिस्थिती कशी, शैक्षणिक पात्रता काय, असा सगळा अभ्यास आम्ही करतो आणि त्या अनुरूपतेप्रमाणे आम्ही त्यांना स्थळ देण्याचा प्रयत्न करतो. हा शेवटी हा योगाचा भाग आहे, प्रत्येकच जमतं असं नाही, पण सर्वांना त्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे स्थळ देण्याचा आम्ही काम करतो. तर या माध्यमातून आम्ही एक तीन हजार रुपये सहा महिन्याकरता फी घेतो आणि पाच हजार रुपये जर म्हणलं तर वर्षाकरता आमची फी आहे. पण नवरात्र उत्सवानिमित्त आमच्या घरच्यांची इच्छा होती देवीच्या दहा दिवस काहीतरी डिस्काउंट द्या, म्हणून मी एक पाचशे रुपये सूट सर्वांसाठी ठेवलेली आहे दसऱ्यापर्यंत. ज्यांना या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आणि या शुभ मुहूर्ताला जर नोंदणी करायची असेल तर त्यांनी प्रत्यक्ष येऊन भेटा, किंवा ज्यांना शक्य नसेल त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी हा माझा फोनपे नंबर आहे, गुगल पे आहे आणि हा माझा व्हॉट्सअप नंबर पण आहे. या नंबरवरती आपल्या मुलीचा मुलाचा फोटो बायोडाटा शेअर करा आणि या नंबरवरती रजिस्ट्रेशन फी भरा. साडेचार हजारच भरायचे आहे दसऱ्यापर्यंत. दसऱ्याच्या नंतर मग पाच हजार रुपये तुम्ही न म्हणता भरणारच आहे, पण आता सध्या सूट ठेवलेली आहे, तर त्या संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि योग्य जोडदार शोधण्यासाठी आमच्याशी संपर्क साधावा. बाकी जास्त काही वेळ घेत नाही आणि तुमचं प्रेम आमच्यासोबत असंच राहू द्या. आणि प्रत्येकाने दोन दोन जरी सबस्क्रायबर वाढले तर दहा हजार सबस्क्रायबरचे वीस हजार होण्यासाठी काही टाईम लागणार नाही. तर चला, प्रत्येकाने आपला हा व्हिडिओ दोन मित्रापर्यंत शेअर करावा आणि योग्य जोडीदार असेल त्यांनी संपर्क करावा. ज्यांना डॉक्टर मुलगी चालते त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. नमस्कार.